शेअर बाजाराचं नियंत्रण करणाऱ्या सेबीनं पाठवलेल्या समन्स प्रकरणामध्ये Zee Entertainment चे चेअरमन Dr Subhash Chandra यांना मुंबई हायकोर्टानं मोठा दिलासा दिलाय. Dr Subhash चंद्रांच्या वतीनं करण्यात आलेला युक्तिवाद मान्य करत मुंबई हायकोर्टानं हा दिलासा दिला आहे. सेबीनं 12 जानेवारीला पाठवलेल्या समन्सकडे सुभाष चंद्रा दुर्लक्ष करू शकतात आणि केवळ 27 मार्चला सेबीनं पाठवलेल्या पत्रात जी माहिती किंवा कागदपत्र मागवलेली आहेत त्याचं उत्तर देऊ शकतात, असंही कोर्टानं स्पष्ट केलंय. हायकोर्टात सेबीच्या वतीनं देखील ही बाब मान्य करण्यात आली. खरं तर डॉक्टर चंद्रा यांनी सेबीनं पाठवलेल्या 12 जानेवारीच्या समन्सला आव्हान दिलं होतं. हे समन्स सेबी कायद्यानुसार नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि समन्समध्ये केवळ कागदपत्र किंवा माहिती मागवायला हवी होती असं त्यांनी म्हटलेलं. सेबीनं आपल्या विरोधात विशिष्ट धारणा तयार केलेली आहे आणि ते पक्षपात करू शकतात असंही त्यांनी या याचिकेमध्ये म्हटलंय. सिक्युरिटीज अपील प्राधिकरणानं देखील Zee Entertainment आणि त्यांच्या संचालकांच्या विरोधात आदेश काढलेला होता. पक्षपातीपणाची शंका दूर करण्यासाठी हे प्रकरण अन्य एखाद्या अधिकाऱ्याकडे सोपवलं जाईल अशी ग्वाही सेबीच्या वतीनं हायकोर्टात देण्यात आली आहे. डॉक्टर चंद्रा आणि झीच्या प्रकरणात सेबीचे ऑल टाइम मेंबर अश्विनी भाटिया यांनी ऑर्डर जारी केली होती.
Zee 24 taas.